नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आज आपण बघतो की घेतलेलं शिक्षण आणि आपण करत असलेलं काम यात खूपच तफावत आढळते. ॲडजस्टमेंट म्हणून आपण ते सगळं करतोही, पण याचबरोबर आज आपली शिक्षण पद्धती खूप बदलत चालली आहे. कृतीतून शिक्षण, ज्ञानेंद्रियांच्या आधारे, भावनिक व्यवस्थापन करून, सुदृढ शरीर संपादन करून शिक्षण आणि या सगळ्यातून व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास करणं यावर ही शिक्षण पद्धती आधारलेली आहे आणि त्यासाठी पंचकोशाधारित शिक्षण ही संकल्पना आली आहे. आजच्या कार्यक्रमात आपण याच विषयी सविस्तर जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत प्रोफेसर सोनाली खर्चे मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आत्ताच मी असं म्हटलं की आपण करत असलेलं काम आणि आपण घेतलेलं शिक्षण ह्याच्यामध्ये खूप तफावत आढळते आणि आपल्या अनुभवातनं, आपण केलेल्या कामातून किंवा आपल्या कृतीतून आपल्याला जे जसजसं समजत जातं तसतसे आपण डेव्हलप होत जातो आणि मग ते काम अगदी व्यवस्थितपणे करायला लागतो, हाताळायला लागतो. पण ही झाली एका पिढीची गोष्ट असं म्हणायला हरकत नाही. आज शिक्षण पद्धती बदलत चाललेली आहे. मी आत्ता प्रस्तावनेतच म्हटलं की सर्वांगीण विकास होण्यासाठी पंचकोशाधारित शिक्षण संकल्पना आलेली आहे. ही संकल्पना नेमकी काय आहे आणि आजच्या काळात तिचं पुन्हा महत्त्व का निर्माण झालंय याविषयी सांगा.
नक्कीच. खरं म्हणजे जसं प्रस्तावनेत तुम्ही म्हटलं की आपण जे शिक्षण घेतो आणि नेमकं जे काम करतो ह्याच्यात खूप तफावत दिसते. याचं कारणच असं आहे, शिक्षण घेताना स्वतःला आपण नीट ओळखू शकत नाही. कारण का, तर आपण पंचकोशाधारित शिक्षण पद्धतीने शिकलेलो नाहीये म्हणून. तर खरं म्हणजे पंचकोश ही संकल्पना जी आहे ती अध्यात्म आणि योग तत्वज्ञानामध्ये मांडलेली संकल्पना आहे आणि पूर्वी गुरुकुल पद्धतीमध्ये याच पद्धतीने शिक्षण दिलं जात होतं.
बरोबर.
खरं म्हणजे मानवाचं संपूर्ण अस्तित्व या पाच कोशांमध्ये सामावलेलं असतं आणि मुळात व्यक्तिमत्व विकास जो घडून येतो तो ह्या सर्व कोशांना धरून घडत असतो. त्यामुळे पंचकोशाधारित शिक्षण जर घेतलं तर व्यक्तीला स्वतःच्या क्षमता नीट समजू शकतात, व्यक्ती स्वतःला नीट ओळखू शकते आणि त्यामुळे एक संतुलित व्यक्तिमत्व आपल्याला निर्माण करता येतं.
अच्छा.
असं व्यक्तिमत्व जे आपण म्हणतो संतुलित व्यक्तिमत्व म्हणजे काय, तर असं की जे आनंदाच्या आणि सुखाच्या वेळी सुद्धा आपण म्हणतो जमिनीवर राहतं, ना, वाहवत जात नाही, अगदी दुःखामध्ये गळून जात नाही, असं व्यक्तिमत्व ज्याला आपण बॅलन्स राहतं, असं व्यक्तिमत्व जे आहे ते ह्या संकल्पनेतून निर्माण होतं. आणि असं व्यक्तिमत्व मग जीवनाचा आस्वाद घेत जगतं, वास्तवाचा स्वीकार करतं आणि संकटातून मार्ग काढतं. आणि एवढंच नाही तर याही पुढे जाऊन इतरांसाठी आनंदाचा स्रोत बनतं. तर असं व्यक्तिमत्व निर्माण करणं म्हणजे आपल्या मूळ स्वभावाकडे ते व्यक्तिमत्व येतं, ज्याला आपण म्हणतो सच्चित आनंद. हा आपला मूळ स्वभाव आहे खरं म्हणजे. तर त्या पुन्हा त्या स्वभावाकडे स्वतःला आणणं आणि अशा पद्धतीने व्यक्तिमत्व निर्माण करणं अशी ही संकल्पना आहे पंचकोशाधारित. आणि आज जर आपण बघितलं तर शिक्षणाचा मूळ उद्देश हाच आहे की आपल्याला संतुलित बॅलन्स्ड व्यक्तिमत्व निर्माण करायची आहे. आणि शिक्षण हे असं नाहीच आहे की बाहेर असलेलं ज्ञान आतमध्ये काहीतरी टाकायचं आणि कोंबायचं, असं शिक्षण नसतंच.
बरोबर आहे.
आपण काय करतो शिकताना तर पूर्वज्ञानाशी किंवा आपण आपल्या क्षमतांशी जे समोरचं माहिती आलेली आहे तिचं आपण पडताळून बघतो, त्या माहितीला पडताळून बघतो आणि शिकत जात असतो.
बरोबर.
आणि म्हणूनच ह्या पद्धतीनं शिकणं जास्त महत्वाचं आहे. म्हणजे नुसतं पाठांतर करणं आणि ते डोक्यात भरणं असं होतच नाही शिक्षण खरं म्हणजे.
म्हणजे शिक्षणाचा आनंद घेणं महत्वाचं आहे.
शिक्षणाचा आनंद घेता आला पाहिजे आणि मुळात आपल्यात काहीतरी आहे त्याच्याशी ते पडताळून बघणं ते जास्त सोपं होतं शिकायला.
बरोबर आहे.
म्हणून मग नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 यानुसार त्यांनी आधार दिलेला आहे की तुम्ही शिकवताना पंचकोशाधारित शिक्षणाचा अवलंब करा आणि बालवयापासूनच हे शिक्षण दिलं पाहिजे, कारण पुढच्या शिक्षणाचा दर्जा जर आपल्याला चांगल्यात चांगला हवा आहे तर या पद्धतीनं शिक्षण दिलं तर आपल्याला पुढे खूप चांगले मानव संपदा आपली खूप चांगली असू शकते, मानवी भांडवल चांगलं असू शकतं. आणि म्हणून या पद्धतीचं शिक्षण दिलं जावं असा भर आता शिक्षण पद्धतीमध्ये दिलेला आहे.
खरं खूप चांगली संकल्पना आहे.
म्हणूनच की सर्वांगीण विकासामध्ये आपण असं म्हणतो की ह्या पंचकोशातनं जावं की मग सगळे कौशल्य पण विकसित होत जातात आणि मूल नीट शिकू शकतं.
बरोबर आहे. तर आता हे पंचकोश नेमके कोणते आहेत आणि त्यांची नावं काय आहेत आणि व्यवहारात आपण त्यांना सोप्या पद्धतीने कसं ओळखलं पाहिजे?
खरंय, कारण पालक जेव्हा वापरतील पंचकोश घरामध्ये तेव्हा त्यांना कळलं पाहिजे की पंचकोश म्हणजे मी कोणता कोश वापरतोय मुलाच्या संदर्भात. आणि असं काही अगदी त्याच्यामध्ये आपण असे विभाग करून वापरत नसतो.
बरोबर आहे.
कधी अन्नमय कोश असतो, असे वेगवेगळे कोश आपण वापरत असतो. तर ही कोश कोणते आहेत तर अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश, असे 5 कोश म्हणजे पंचकोश. आता कसं ओळखायचं, सोप्यात सोपं कसं ओळखायचं अन्नमय कोशाला? तर सुदृढ शरीर असणं. आपल्या शरीरामध्ये जो प्राण आहे, जी ऊर्जा आहे, तर ती जी ऊर्जा आहे तो म्हणजे प्राणमय कोश. नंतर आपलं मन, आपल्या भावना म्हणजे आपला मनोमय कोश.
आपण असं म्हणतो ना, एखादं व्यक्तिमत्व हसरं आहे, एखादं व्यक्तिमत्व आपण म्हणतो रडवं आहे, सारख्या तक्रारी करत असतं, है ना.
हो. हो हो.
तर हे आपले पंचकोशातनं मधून घडवलं गेलेले ही व्यक्तिमत्व असतात, है ना.
व्यक्तिमत्व आहेत, बरोबर.
त्यामुळे कुठेतरी चुकीचं घडलं तर मग रडकं व्यक्तिमत्व, तक्रारी करणारं व्यक्तिमत्व आपल्याला दिसतं. काही लोक बघा चैतन्यमयी असतात, बघून आपल्याला पण ऊर्जा येते, है ना, कारण त्यांच्यात ते ऊर्जेचं प्रमाण जास्त आहे, त्यांच्यात त्यांचा प्राणमय कोश जास्त चांगला विकसित झाला आहे आणि मग त्यांच्या सहवासात आपल्यालाही जाणवतं की आपणही उत्साही बनतोय, है ना.
हो. हो. बरोबर. बरोबर.
तर हा मनोमय कोश जो आहे तो आपण म्हणतो की आपल्या भावना ज्याचं प्रदर्शित करतं किंवा त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला दिसतं. विज्ञानमय कोश जो आहे तो आपली बुद्धी, कारण आपण शिकताना कार्यकारण भाव समजून शिकतो. असं घडलं मग त्याचं कारण काय, मग त्याचा परिणाम काय असू शकतो, मग कोणती कृती करावी की योग्य परिणाम घडतील, है ना.
बरोबर आहे. हं, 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 हं.
मग मागं आपण काय केलं होतं, असे अनुभव गोळा करत करत आपण शिकत जातो.
हो. अगदी बरोबर.
हे सगळे बुद्धीशी संबंधित आहे. हे सगळं हा विज्ञानमय कोश आहे ज्याच्यात आपण बुद्धीचा विचार करतो.
हं, हं. हं, हं. विचार करतो.
आणि शेवटचा जो कोश आहे तो म्हणजे आनंदमय कोश, है ना.
हं.
मूळ आपलं चित्त हे आनंदमय आहे हे आपण विसरून जातो. म्हणजे लहान मूल हे आनंदी असतं आणि त्याला काही कारण नसतं आनंदाला, है ना.
<laughs> खरं आहे.
हां, तर अनकंडिशनल ज्याला आपण म्हणतो, अट नाही आनंदाला. खरं म्हणजे आनंद तोच आहे, सुखाला अट आहे. हां, सुख हे कशाला तरी चिकटलेलं आहे.
हं. बरोबर.
यश मिळालं तर सुख मिळेल, पैसा मिळाला तर सुख मिळेल, पण आनंद असा नाहीये.
अगदी.
हा वस्तूशी, व्यक्तीशी, यशाशी, पैशाशी कशाशीच चिकटलेला नाहीये.
बरोबर.
तर जो माणूस आनंदमय कोशामध्ये जगतो ना, त्याला त्याच्या सच्चित आनंदाची कायम जाणीव राहते.
हं.
तर ही जाणीव मोठेपणापर्यंत राहिली पाहिजे, कारण लहान मुलात असतेच, पण ती मोठेपणापर्यंत राहिली पाहिजे.
अच्छा. हं, हं.
म्हणून तो आनंदमय कोश निर्माण करणं किंवा तो आहेच पण त्याची जाणीव सातत्यानं करून देणं मोठ्या मुलाला सुद्धा किंवा नोकरी करणाऱ्या माणसाला सुद्धा, हे यामध्ये अपेक्षित आहे.
हं. अपेक्षित आहे.
तर असे कोश आपल्याला ओळखता येतात म्हणजे व्यवहारामध्ये.
<laughs> खरं बघायला गेलं तर हे आयुष्य आहे ना आपलं.
हां, म्हणूनच पूर्ण व्यक्तिमत्व विकास हा कोशांवर आधारित आहे आणि तो तसा घडवत नेला पाहिजे पालकांनी सुद्धा आणि शिक्षकांनी सुद्धा अर्थात.
हां. बरोबर आहे. मॅडम, मला आता असं सांगा की अन्नमय कोश म्हणजे काय? तुम्ही सगळे कोश सांगितले, त्यांची नावं सांगितली, थोडं थोडं अजून माहिती सांगा.
अन्नमय कोश काय आहे तर मुलांचा शारीरिक विकास. आता ह्याच्यामध्ये शरीराची वाढ, वृद्धी हे आहेच, याचबरोबर संतुलित आहार विहार आणि पंचेंद्रियांचा विकास.
हं.
पंचेंद्रिय डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा, कारण ह्यातूनच आपण ज्ञान मिळवत असतो, है ना.
हं. बरोबर.
आणि याशिवाय ते ज्ञान जेव्हा आपण बाहेर आणतो किंवा कृतीमध्ये आणतो त्यासाठी आपल्याला काही 5 कर्मेंद्रिय लागतात.
हं, हं. हं.
मग ती कोणती आहे तर हात, पाय, तोंड, गुदा, लिंग ही कर्मेंद्रिय आहे.
हं.
आता ह्या सगळ्यांचा विकास योग्य पद्धतीने व्हायला हवा, यासाठी अन्न व्यवस्थित मिळालं पाहिजे.
बरोबर.
दुसरं शरीराची लवचिकता. आणि जेव्हा आपण असं म्हणतो की ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय, तर आपण त्याला कोणत्या ॲक्टिव्हिटीज देऊ त्यावर त्याचा विकास अवलंबून आहे.
बरोबर.
तुम्ही डोळ्यांना कोणत्या ॲक्टिव्हिटीज देतायत, व्हिजन डेव्हलपमेंट कक्ष आपण आपल्या शाळेमध्ये निर्माण करू शकतो.
हं, हं.
किंवा घरामध्ये मूल काहीतरी करतंय आणि एखादा देवाचा फोटो आहे किंवा कुठलं तरी चित्र आहे, तर आपण त्याला वर्णन करायला सांगू शकतो.
हं.
गप्पा मारता मारता आपल्या मुलाला आपण सांगू शकतो की अरे तुला काय काय दिसतंय, म्हणजे तो काय बघतो, त्याचं निरीक्षण कसं आहे.
हं. हं, हं.
तर आपण ज्ञानेंद्रियांचा विकास त्याचा असाच खेळता खेळता बोलता बोलता करून घेऊ शकतो. म्हणजे मुलं ऐकतायत तर आपण म्हणू शकतो की काहीतरी पडलंय, काहीतरी वस्तू पडली, तर हे कसला आवाज आला आपल्याला माहिती आहे, पण तरी विचारणं मुलांना है ना, म्हणजे त्यांचं श्रवण कौशल्य विकसित करणं.
हं, हं. बरोबर.
तसंच शरीराची लवचिकता ही पण महत्त्वाची आहे. म्हणजे चालणं, धावणं, उठणं, बसणं हे व्यवस्थितपणे व्हायला पाहिजे.
बरोबर.
जर शरीरामध्ये खूप वात असेल, कफ असेल, चरबी वाढलेली असेल तर मग लवचिकता कमी होते है ना.
हं, हं.
तसंच शरीरामध्ये काही बल असतं, आपल्या शरीराची काहीतरी ताकद आहे, मग ती हाडांमध्ये असते, मांसपेशींमध्ये असते, तर हे बलवान असले पाहिजे.
हं. बरोबर.
म्हणून शरीर चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी मांसपेशी किंवा आपल्या शरीराची ताकद, हाडं, ज्ञानतंतू हे सगळे बलवान असणं आवश्यक आहे.
हं, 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 हं.
जेव्हा आपले हात किंवा पाय काम करतायत तेव्हा काही कुशलतेने ते काम करतात, तर पाय चालतात, हात पण बरीच वेगवेगळी कामं करतं, जसं जेवणं, लिहिणं, वस्तू पकडणं हे हाताची कामं आहे.
हं. हो.
तर ही सगळी कामं करणं आणि पुढे पुढे ती कुशलतेने करणं, म्हणजे चालण्याला पण एक रिदम आहे है ना, लयबद्ध चाल असते, किंवा आपल्या हाताच्या हालचालींना पण काही अर्थ आहे कुठल्याही हालचालींना, तर ते लयबद्ध होणं आणि याही पुढे जाऊन नृत्य करता येणं, चित्र काढता येणं, भरतकाम करणं, विणकाम करणं, मेहंदी काढणं, अशी उच्च कौशल्य आपण आत्मसात करता येतात.
बरोबर आहे. बरोबर.
हे सगळं करणं म्हणजे अन्नमय कोश आहे.
हं, हं, हं.
आणि सोबत ह्यासाठी काय आवश्यक आहे तर निरामयता, म्हणजे शरीर स्वस्थ असलं पाहिजे. आपल्या शरीराच्या आतले अवयव आणि शरीराच्या बाहेरचे अवयव हे व्यवस्थित काम करू शकले पाहिजे.
हं.
म्हणजे कफ, पित्त, वात यांचं योग्य प्रमाण शरीरामध्ये असलं पाहिजे, म्हणजे मग शरीर निरामय राहतं आणि हालचाली आपल्या व्यवस्थित होतात है ना.
हं, हं. बरोबर आहे.
आणि महत्त्वाचं काय आणखीन की ज्याला आपण विसरतोच ते म्हणजे सहनशक्ती. म्हणजे शरीराची जेव्हा अन्नमय कोश आपण म्हणतो तेव्हा शरीराला इतकं ताकदवान बनवलं पाहिजे की त्याची सहनशक्ती पण वाढली पाहिजे.
<chuckles> हं.
म्हणजे आपण एखादी प्रतिकूल परिस्थिती आहे तर तिला आपण सहज सामोरे जाता आलं पाहिजे.
अगदीच.
आता प्रतिकूल परिस्थिती कोणती, तर लाईट जाणं ही सुद्धा प्रतिकूल परिस्थिती हल्लीच्या काळामध्ये असते.
हो.
म्हणजे प्रतिकूल आहे बाबा, मला नाही जमत आहे, पंखा नाहीये, मला जमत नाही, असं नको व्हायला. पंखा नाहीये, गरमा होतोय तरी पण ते सहन करता आलं पाहिजे. ही शरीराची क्षमता वाढवणं है ना, किंवा चिकाटी ठेवून काम करणं.
हं.
माहिती आहे की आता मला शरीराला आत्ता बस झालंय तरी सुद्धा थोडं पुढे जाऊन काम करणं, सातत्य ठेवणं.
बरोबर आहे.
आणि म्हणून मग काय होतं की आपण आपली तितिक्षा ज्याला आपण म्हणतो की सहनशक्ती जितकी आपण वाढवणार, एन्ड्युरन्स म्हणतो आपण, जितका आपण वाढवणार त्याला तितकं काय होतं की आपली काम करण्याची क्षमता वाढते आणि कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आपण काम करू शकतो.
हं. बरोबर.
तर हे करत करत नेणं म्हणजे अन्नमय कोशाचा आपण विकास चांगल्या पद्धतीने करू शकतो. खरं म्हणजे आवश्यक आहे की लहानपणापासून मुलांना घरातलं अन्न मिळालं पाहिजे आणि आईनं बनवलेलं अन्न आपण त्यांना दिलं पाहिजे, कारण आईच्या हातची जी आजची चव विकसित झालेली आहे ती कायम राहते मुलांच्या, मुलं कितीही मोठी झाली तरी. आणि म्हणून आपण एक असतं की सात्विक आहारच देण्याकडे आपला जास्त कल असतो. जेवताना बसण्याची पद्धत कशी आहे, आपण जेवताना कसं बसतो हे सुद्धा अन्नमय कोशामध्ये येतो. आणि अन्न साधं रोजचं जेवण सुद्धा आपण खूप कलात्मक पद्धतीने करू शकतो, त्याला सुद्धा आपण नाविन्य देऊ शकतो की आज एखादा दिवस चला आज आपण ताटाभोवती रांगोळी काढून जेवूया, तर खूप आनंद मुलांना त्याच्यातनं मिळतो. आणि कधी कधी आपण म्हणतो की चला आजचं हरीचं भोजन आहे, म्हणजे तू मला भरव आणि मी तुला भरवतो, अशा पद्धतीने पण आपण जेवण करू शकतो. तर हे म्हणजे गृहिणींनी किंवा शिक्षकांनी वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे जेवणाच्या पदार्थांमध्ये नाविन्य, जेवणाच्या पद्धतीमध्ये नाविन्य,
आणि त्यातून तुम्ही म्हणालात तसं मुलांचे पेशन्स पण वाढायला मदत होईल.
हा, म्हणजे भोजन मंत्र हा त्याच्यासाठीच आहे की खूप छान जेवण माझ्या समोर वाढलंय पण मला भोजन मंत्रासाठी काही सेकंद थांबायचंय, हा पण अन्नमय कोशाचा भाग आहे. हे सगळं अन्नमय कोशामध्ये येतं.
मला असं सांगा की प्राणमय कोश म्हणजे नेमकं काय?
प्राण म्हणजे आपण म्हणतो जीवनाची शक्ती, ऊर्जा. तर आपण असं म्हणतो की मी माझे पंचप्राण एकवटले, म्हणजे आपण काय काय एकवटतो तर पंचप्राण म्हणतो. शरीरामध्ये प्राणाला वेगवेगळी नावं आहे, जिथे जिथे प्राण आहे तिथे त्याची वेगळी नावं आहे. तर जसं श्वसनामध्ये आपण जो घेतो त्याला प्राण म्हणतो, प्राणवायू घेतो आपण, कारण ते श्वसनाचं कार्य आहे त्याचं.
बरोबर.
आता अन्नाचं पचन करण्यासाठी सुद्धा वायूची गरज आहे, त्याला आपण म्हणतो समान, जो अन्नाचं पचन करतो. मलमूत्र विसर्जनाचं कार्य करतो तो अपान, तो अपान वायू आहे तिथे. आणि कंठामध्ये वाणी रूपामध्ये व्यक्त होतो तो उदान प्राण आहे. तो जर तुमचा चांगला विकसित झालेला असेल तर तुमचं संवाद कौशल्य चांगलं असतं, वक्तृत्व चांगलं असतं तुमचं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे की ज्या उदान प्राणामध्ये आहेत, है ना. व्यानमध्ये शरीराला रक्तपुरवठा केला जातो. तर हे सगळे पंचप्राण आहेत. आपण म्हणतो की प्राण हा बलवान असला पाहिजे, म्हणजे प्राण बलवान असला तर मग प्राणमय कोश चांगला विकसित झालाय.
म्हणजे नेमकं काय?
हा, म्हणजे तुमचा उत्साह चांगला आहे, तुम्ही महत्वाकांक्षी आहात, ते तुमचं महत्वाकांक्षा टिकून राहते. नाही तर काय करायचंय? हा जो असा एक विशिष्ट कधी कधी मुलांमध्ये पण दिसतं, म्हणजे उदास, हे असं घडता कामा नये.
उदासवाणा
आपण महत्वाकांक्षा दिसली पाहिजे, साहस, पराक्रम हे सगळं त्याच्यामध्ये येणार आहे. आणि ज्याला आपण म्हणतो विजिगीषा, म्हणजे सतत जिंकण्यासाठी सकारात्मक ऊर्जा ठेवणं. हा, मला हे जमणार आहे, मी करू शकणार आहे, हा, हे मी प्रयत्न करेन.
प्रयत्न तर करीन,
हा जो भाव आहे हा कायम असला पाहिजे. याला म्हणतो आपण की प्राण बलवान असला पाहिजे, है ना.
तो बलवान असण्यासोबत तो संतुलित पण असला पाहिजे. म्हणजे काय म्हणतो आपण, तुमच्यात ऊर्जा खूप आहे पण ती कशीही वापरून नाही ना चालणार, है ना.
बरोबर.
आवश्यक तेवढी, आवश्यक तसा आणि आवश्यक तिथे, कुठेही तिला वापरून चालणार नाही.
बरोबर.
म्हणजे प्राणशक्ती सुद्धा संतुलित असली पाहिजे. म्हणजे आपण असं म्हणतो की जोश के साथ होश होना भी जरुरी है. म्हणजे नुसता उत्साह आहे उत्साह आहे, मग ती वेडीवाकडी कामं होतील त्या उत्साहाच्या भरात, पण त्याच्यासोबत तुमच्यामध्ये भान असलं पाहिजे, है ना. जोश के साथ होश भी होना चाहिए असं असलं पाहिजे. तर हे त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. आणि मन जसं एकाग्र करतो ना आपण, तसं प्राणाला पण एकाग्र करायला पाहिजे.
बरं.
म्हणजे मन एकाग्र करतात तसं प्राणाची पण शक्ती, म्हणून म्हटलं ना पंचप्राण एकवटले मी, तर प्राणाची पण शक्ती एकवटता आली पाहिजे. तर प्राणमय कोशामध्ये आपण ह्या सगळ्यांचा विकास अपेक्षित आहे.
वाह!
तशी व्यापक संकल्पना आहे खूप.
मनोमय कोश म्हणजे काय?
आपण असं जर म्हटलं की शरीराला जर रथ मानलं आणि जर बुद्धी त्याचा सारथी आहे तर मन हा त्याचा लगाम आहे.
हो.
आणि तेच नेमकं भरकटतं, है ना. पण त्याला लगामाचं काम करायचं असतं खरं म्हणजे, है ना.
<laughs>
तर मन हे लगाम आहे आणि सर्व इंद्रिय घोडे आहेत, त्यांचे जे आकर्षणाचे विषय आहेत ना सर्व इंद्रियांचे, त्याकडे त्यांची धाव असते, त्यांची आकर्षणाची बरीच कुरणं आहे.
बरोबर. हं.
तर जिभेला तर बरीच आकर्षणं असतात, तिची बऱ्याच काही इच्छा आहे.
<laughs>
तर हे सगळे इंद्रिय आपली घोडे आहेत आणि त्याच्यावर बसलेला आपला आत्मा हा त्याचा रथी आहे, जो त्या रथामध्ये बसलेला आहे.
हं. हं. हं, हं, हं.
तर हे जे मन आहे ह्याला मुख्य महत्त्वाचं काम दिलंय की त्याला लगाम ठेवायचा आहे.
हं.
आणि मग आपण म्हणतो की तेच तर नेमकं चंचल असतं, है ना.
अगदी.
मग त्याला एकाग्र करणं मनाला.
हं, हं.
तर म्हणून मग असं आहे की मन जर एकाग्र करता आलं तर शिक्षण खूप सोपं होतं. हां, मुलं पटापट शिकतात.
हं, हं.
म्हणून मन एकाग्र करणं. नंतर आणखी काय आवश्यक आहे मनासाठी, तर शांती.
हं. हं.
मन जेव्हा शांत असतं तेव्हा ते प्रसन्न राहतं, है ना, आणि त्याच्यामध्ये धैर्य असतं, त्याला उत्तम ज्ञानप्राप्ती होते.
बरोबर.
पण जेव्हा मन भय, चिंता, शोक याच्यामध्ये असतं ना, तर सुचत नाही, मग कशात लक्ष लागत नाही, मग मन एकाग्र होत नाही, कारण काहीतरी चिंता सतावते, काहीतरी भय वाटतंय, कुठलं तरी दुःख मनाला खातंय, मग त्याची एकाग्रता होत नाही.
हं.
म्हणून मग असं आहे की ती शांती मनाला मिळणं की मन प्रसन्न राहतं आणि ते वेगवेगळं काही गोष्टी अनेक करू शकतं.
हं.
म्हणून त्याला शांत करणं, मग त्याच्याही काही टेक्निक्स आहे.
बरोबर.
त्यानंतर मनाला ना कशाची ना कशाची आसक्ती असते, कशाला तरी चिकटून राहतं ते.
हं. हं, हं, हं.
व्यक्ती असेल, पैसा असेल, घटना असेल, त्याला चिकटून राहतं. एखादा घडलेला प्रसंग असेल, चिकटून राहतं. तर ते फार काळ चिकटून राहून चालत नाही ना. म्हणजे दूर केलं की, त्यातून दूर केलं की दुःखी होत. पण मग ही आसक्ती पण कमी होणं गरजेचं असतं ना. ते शिकवलं पाहिजे लहानपणापासून.
हं, हं.
मुलाला खेळणं मिळालं नाही मिळालं तर ती शिकवता आलं पाहिजे की नाही मिळालं तरी आनंद आहे. अटॅचमेंट आपल्याला खूप काही देते, पण डिटॅच पण होता आलं पाहिजे, है ना, त्याच्यातनं बाहेरही पडतं.
आणि ते झाल्याशिवाय तुमची प्रगती नाही होऊ शकत.
हां, कारण एखादं दुःखद घटना घडते, किती दिवस तुम्ही अडकून राहणार त्याच्यामध्ये, किती त्याला अटॅच राहणार, तिथून डिटॅच होणं गरजेचं आहे. पण म्हणजे मनाला अनासक्तीकडे वळवणं हे सुद्धा मनोमय कोशामध्ये येतं.
हं. वाह!
आणखीन घडत असतं बघा एक की द्वंद्व, मनाचं सारखं द्वंद्व चालू असतं, हे करू ते करू, आपणच अनेक विकल्प आपल्यासाठी निर्माण करतो.
हे और ते.
तर हे द्वंद्व वेळ घेतं आणि निश्चित निर्णय घेऊ देत नाही. जेव्हा द्वंद्व निर्माण होतं तेव्हा काय होतं की निश्चित आपल्याला निर्णय घेता येत नाही.
हं.
म्हणून मनाला नेमकेपणाकडे नेणं आणि द्वंद्व त्याचं कमी करणं, म्हणून द्वंद्वाची समाप्ती करणं हा मनोमय कोशाचा विकास आहे.
हो. मॅडम, मला सांगा की विज्ञानमय कोश म्हणजे नेमकं काय?
विज्ञानमय कोश हा बुद्धीशी संबंधित आहे. मग बुद्धी कशी विकसित होते तर काहीतरी शिकवलं जातं ज्याला आपण ग्रहण करतो. कसं ग्रहण करतो तर ज्ञानेंद्रियांमधनं ग्रहण करतो, ऐकतो, डोळ्यांनी बघतो, ह्याच्यातनं आपण शिकत शिकत जातो आणि मग ह्या आपल्या बुद्धीला ना मनाची पण जोड मिळते.
हं. बरोबर. हं.
जर आपलं मन शुद्ध असेल ना तर ग्रहण खूप चांगलं होतं आणि मग ज्ञानेंद्रिय चांगलं ग्रहण करतात आणि मग आपण एखादं ग्रास्पिंग जे आहे ज्ञानाचं म्हणा किंवा काय ग्रहण क्षमता जी आहे ती चांगल्या प्रकारे विकसित व्हायला लागते, है ना.
हं. हं. बरोबर.
दुसरं, जेव्हा आपण ग्रहण करतो ना ते बुद्धीनं धारण पण करावं लागतं, स्वीकारावं पण लागतं. म्हणजे मी शिकते, मी बघते, मी हे समजून घेतलं, मला समजलंय, आता माझ्या सगळ्या मनाने ते स्वीकारावं पण लागतं.
हं.
म्हणजे एखादी गोष्ट बरेच वेळा मुलांच्या अभ्यासात असं होतं की समजलंय पण आवडत नाहीये, मला ते शिकावंसं वाटत नाहीये, समजतंय मला ते, मन आणि बुद्धी त्याची धारणा करत नाहीये.
<chuckles> हां. हं.
असं खूप वेळा होतं की एखादा चॅप्टर आवडतच नाहीये, ग्रहण केलेला आहे, तो येतोय, मार्कांसाठी लिहिणार आहे, पण करावासा वाटत नाही, कारण का तर त्याची धारणा नीट झालेली नाहीये.
बरोबर. हं.
तर ती धारणा सुद्धा झाली पाहिजे व्यवस्थित आणि नंतर त्याला स्मरणामध्ये ठेवणं. म्हणून मग स्मरणशक्तीचा विकास चांगल्या प्रकारे करणं. तर मग व्यवस्थित जर आपण ग्रहण केलंय आणि त्याची जर धारणा पण चांगली झाली आहे तर मग ते स्मरणात राहतं, कारण त्याचे इम्प्रेशन चांगले बसतात मेंदूवर, कारण ते आवडलेलं आहे, ते समजलेलं आहे, मग ते स्मरणात राहतं.
हं. नक्कीच. हं. बरोबर.
म्हणजे काल भाजी काय केली ती लक्षात राहत नाही, पण वर्षभरापूर्वी माझ्या वाढदिवसाला आईनं काय केलं होतं स्पेशल ते लक्षात राहतं मुलांच्या.
बरोबर.
कारण का तर ते त्याचं इम्प्रेशन मेंदूवर, त्याचे संस्कार मेंदूवर चांगले झालेत आणि म्हणून ते चांगले संस्कार आहे, ते इम्प्रेशन पक्के बसलेले आहेत, म्हणून ते स्मरणामध्ये पण राहिले.
बरोबर.
म्हणून काही गोष्टी विशेष होतात की त्या स्मरणामध्ये चांगल्या राहतात.
हं. आणि ती कितीही वर्ष झाली तरी त्या तशाच असतात.
हां, म्हणून मग आपल्याला ना खरं म्हणजे शिक्षक म्हणून शिकवताना आम्हाला त्याच्यात काहीतरी नाविन्य विशेष आणावं लागतं की ते मुलांच्या लक्षात राहील आणि मग ते करावं लागतं काहीतरी टेक्निक वापरून, काहीतरी एखादा खेळ तयार करणं किंवा ह्याच्यापेक्षा हां, मग ते मुलं जरी मोठी झाली तरी ती सांगतात आम्हाला ते आठवतं हं मॅडम, कारण का ते स्मरणशक्तीने घेतलंय, त्याचे इम्प्रेशन गेलेले नाहीये.
<laughs> बरोबर. इंटरेस्ट निर्माण झाला पाहिजे त्याच्यातून. हां, हां,
अशा सगळ्याच गोष्टी नाही लक्षात राहत.
जे तुम्ही विशेष काहीतरी कराल ते लक्षात राहतं.
म्हणून काही वेळेला अभ्यासाची किंवा अध्ययनाची स्मृती तयार करावी लागते.
ओके.
यापुढे जाऊन कल्पनाशक्तीचा विकास, बुद्धीचा उपयोग करून आपण कल्पनाशक्तीचा विकास करू शकतो, नवकल्पना निर्माण करू शकतो त्यातून. आता बुद्धीची वरची पातळी सुरू होत, नवकल्पनांचा विकास, तर्कापलीकडे जाऊन एखाद्या समस्येचा विचार करणं, म्हणजे एखादी समस्या आहे, तिचे ऑप्शन्स सगळे उपलब्ध आहे, ते सगळे वापरले, उपाय सगळे वापरून झाले तरी सुटत नाही, मग आता वेगळ्या पद्धतीने त्याचा विचार करणं, हे तर्काच्या पलीकडे जाऊन सुद्धा काही विचार करणं आणि ती समस्या सोडवणं. आणि अगदी आपण असं म्हणू शकतो की परीक्षण करणं, एखादी गोष्ट जाणून घेणं, तर ह्यातून खूप काही कौशल्य मुलांची विकसित होतात, बुद्धी त्यांची विकसित होत जाते, त्यांना कार्यकारण भाव पण समजतो, तर्क पण विकसित होत जातात त्यांचे, मुलांना अनुमान काढता येतं आणि मग एखादी गोष्ट सांगणं, विश्लेषण करणं, तिला योग्य पद्धतीने मांडणं, हे
अभ्यासाची प्रवृत्ती त्या ह्याने वेगळी निर्माण होते, नाही?
म्हणजे अभ्यास सोपा आहे असं वाटायला लागतं. म्हणजे अरे शिकण्यातही मजा आहे, असं घडतं.
मजा आहे, एक्झॅक्टली.
पण त्याच्यासाठी परिस्थिती निर्माण करायला लागते.
करावी लागते, <laughs> बरोबर आहे,
पूर्वी ती सहज व्हायची, कारण कुटुंब व्यवस्था होती आणि ह्या सगळ्या गोष्टी, समाज, असं होतं.
बऱ्याच गोष्टी कारणीभूत होत्या त्याला,
ते तो काळच वेगळा होता की ते आपोआप घडत होतं आणि मुलांमध्ये हे कौशल्य आपोआप विकसित होऊन जायचे.
घडत होतं. खरंय.
आता जाणीवपूर्वक करावं लागणार आहे आपल्याला.
बरोबर. मॅडम, आनंदमय कोशाविषयी सांगा.
हा सगळ्यात उच्च पातळीचा आणि ज्याच्यासाठीच म्हणजे केला होता अट्टाहास आपण म्हणतो, जे सगळं अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश आणि विज्ञानमय कोश हे सगळे कोणासाठी आहे तर आनंद मिळवण्यासाठीच आहे.
जगतोय. <laughs>
म्हणजे जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे, ही अत्यंत व्यक्तिमत्वाची प्रगत अवस्था आपण म्हणतो. आणि यावेळेस चित्त शुद्ध असतं, आपण प्रेमस्वरूप असतो. आपण जेव्हा खूप मनाने निर्मळ आणि आनंदी असतो तेव्हा आपण प्रेमस्वरूप असतो, आनंद स्वरूप असतो, आपण सहज असतो, आपले विचार स्वतंत्र असतात आणि याच्याही पुढे जाऊन आपण सौंदर्य ज्ञानयुक्त असतो, म्हणजे आपल्याला ती सौंदर्य दृष्टी असते. मग निसर्गात बाहेर गेल्यावर आपण सौंदर्य बघू शकतो, म्हणजे बाकीच्यांसाठी पण उपलब्ध आहे, पण ज्यांचा आनंदमय कोश खूप चांगला विकसित झालेला आहे त्याला जेव्हा खूप जंगलामध्ये किंवा आपल्याला रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवळ दिसते तर ज्याची सौंदर्य दृष्टी चांगली आहे त्याला त्या हिरवळीच्या अनेक शेड्स दिसतात की हिरवळ पण किती वेगवेगळी हिरवळ आहे, जरी त्याच्यातला पोपटी रंग आहे तो पोपटी रंगाच्या किती शेड्स आहेत आणि त्यातला आनंद तो घेत घेत प्रवास करतो, मग त्याला प्रवास कंटाळवाणा कसा होणार आहे, है ना.
खरंय. नाही होणार.
तर हे आनंदमय कोशामध्ये इतकी सहजता व्यक्तिमत्वामध्ये अगदी सहज येऊन जाते आणि मग ती व्यक्ती काव्य असेल, संगीत असेल, नाट्य असेल, नृत्य असेल, चित्र असेल, एखादं शिल्प असेल, किती अनेक कलाकृतींचा खूप आस्वाद घेत जगते आणि मग त्यातून तिला आनंद मिळतो, ती लोकांना आनंद देऊ शकते. तर असे आनंदाचे स्रोत खरं म्हणजे निर्माण व्हायला पाहिजे ना.
खरंय, खरंय.
असं प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक मूल, आणि जेव्हा की ते होऊ शकतं, कारण खरं म्हणजे आपण तेच घेऊन जन्माला आलेलो आहोत.
हं. बरोबर.
त्यामुळे हा आनंदमय कोश जो आहे ही सगळ्यात प्रगत अवस्था. ते नोकरी करतोय, ताण आहे, तरी पण ताणाचा सुद्धा त्या आनंद आहे, मला आवडतंय हे काम करणं आणि मग ते त्याच्यासाठी मी ताण पण घेतो, तो पण मी आवडीने स्वीकारतो, कारण मला हे करायचंय.
हं, हं. <laughs> घेतो. करायचंय.
मग नोकरी करता करता मी एखादं दुसरं काम करतो आहे, त्यासाठी पण मी झोकून देतो, का तर मला तो आनंद मिळतोय त्याच्यातनं.
आनंद मिळतोय.
तर ही प्रगत अवस्था सगळ्या कोशांची.
मॅडम, मला असं सांगा की या कोशांचा विकास आणि आपलं शिक्षण हे कसे काय परस्पर संबंधित आहेत?
खरं म्हणजे व्यक्तिमत्व विकास हेच शिक्षणाचं ध्येय आहे. म्हणजे आपण असं म्हणतो की नोकरी आणि हे बाय प्रोडक्ट आहे. मार्क, नोकरी आणि पैसा हे शिक्षणाचे बाय प्रोडक्ट, आणि मुख्य काय आहे तर व्यक्तिमत्व विकास हे मुख्य उद्देश आहे.
हं. हं.
आणि पंचकोशातून आपण व्यक्तिमत्वच घडवतो ना, त्यामुळे अन्नमय कोश असेल तर सुदृढ शरीर निर्माणावर भर दिला जातो. मग शरीर जर सुदृढ असेल तर कितीतरी व्यक्तिमत्व विकासाची महत्वाचं अंग आहे शरीर. आणि मग त्यामुळे काय होतं की अन्नमय कोश चांगला विकसित असेल, शरीर सुदृढ असेल तर शैक्षणिक प्रगती चांगली होते.
बरोबर.
तसंच प्राणमय कोश उत्तम विकसित झाला तर विविध खेळ, गोष्टी, अभ्यास करण्यासाठीची ऊर्जा हे सगळं टिकून राहतं.
हं. बरोबर.
आणि मग मुलं सहज 2 तास 3 तास सहज अभ्यासाला बसतात, त्यांना कंटाळा येत नाही, त्यांचं शरीर थकत नाही, त्यांची पाठ दुखत नाही किंवा त्यांची मान दुखत नाही.
हं. हं.
कारण काय की प्राण आतमध्येच ती ऊर्जा आहे की मला करायचं आहे हे, है ना.
ऊर्जा असते. बरोबर.
मग हा त्याचा फायदा तिथे होतो. तसंच मनमय कोश जर विकसित झालेला असतो तर मग अभ्यासात एकाग्रता वाढते, आपल्या विचारांचं द्वंद्व संपतं, विचारांमध्ये निश्चितपणा येतो.
हं.
आणि मनाचा आता काम कोणतं सुरू झालेलं आहे तर लगाम म्हणून काम करतं. म्हणजे ते आपल्या आवडीनुसार सगळीकडे नेतं, पण त्याच वेळेस ते लगाम म्हणून पण काम करतं ना.
कंट्रोल करतं.
हां, त्यामुळे त्याची क्षमता वाढते मनाची आणि मग आपल्या अध्ययनाचा, मुलांच्या अभ्यासाचा दर्जा खूप सुधारत जातो.
हं.
तेच विज्ञानमय कोशामध्ये पण होतं.
हं.
मूल चांगलं ज्ञान ग्रहण करतं व्यवस्थितपणे, त्याला कसं टिकवायचं, ते स्मृतीमध्ये कसं ठेवायचं, त्याचे काय टेक्निक्स आहेत हे ते शिकत जातं की मी हे कसं लक्षात ठेवायचं, हे मी कशाच्या अनुषंगाने लक्षात ठेवायचं, हे मी कशाला जोडून लक्षात ठेवायचं, हे मुलं शिकत जातात टेक्निक्स.
हं.
आणि मग ते धारणा करणं, मग ते समजून घेणं सोपं होतं.
हं.
त्यांना निरीक्षण करणं, परीक्षण करणं किंवा विश्लेषण करणं, तर्क करणं हे मुलांना सोपं जातं. आणि मग काय होतं की शिक्षणाचा कंटाळा येतो, कारण काय की हा सोपं आहे, हे त्यांच्यासाठी सहज घडून जातं. म्हणजे ज्ञान संपादन करणं हे किचकट प्रक्रिया नाहीये असं मुलांना वाटायला लागतं.
बरोबर.
आणि शेवटी काय की जर तुम्ही आनंदमय कोश विकसित करता तर काय होतं की जे शिकतोय त्याचं दडपण येत नाही. कारण नोकरी हे शेवटचं उद्देश नाहीये, पैसा हा उद्देश नाहीये. माहिती आहे की आपण काहीतरी नक्कीच करू शकणार आहे आणि छान जीवन जगू शकणार आहे, हा विश्वास तुम्हाला देतं शिक्षण, आनंदमय कोश विकसित झालेला असेल तर. आणि मग त्याच्यामुळे काय की शिक्षणच आनंद देतं. आणि खरं म्हणजे आपला पण अनुभव असा आहे की आपण जेव्हा काहीतरी शिकतो त्याच्यात जो आनंद मिळतो हा खूप शाश्वत असतो. कुठली एखादी कौशल्य शिकतो, ज्ञान शिकतो, कला शिकतो, मग त्यातनं जो आनंद मिळतो ना तो चिरकाल टिकतो. म्हणजे वस्तू पण आनंद देतात पण त्या फार टिकणाऱ्या नाहीये, शाश्वत नाहीये ते.
<laughs>
हा मुख्य शिक्षणाचा उद्देशच आहे की सा विद्या या विमुक्तये. तर म्हणजे शिक्षण हेच आहे की जे तुम्हाला अडचणीतनं मुक्त करतं.
आणि तुम्ही म्हणालात तसं जो आत्मविश्वास त्या वयात येतो, ज्या काळात आपण शिक्षण घेतो, ते जे वय असतं तो आत्मविश्वास आलेला आयुष्यभर टिकतो आपल्याकडे.
नक्कीच नक्कीच, कारण नंतरच्या काळात निर्माण करणं थोडं कठीण नंतरच्या वयामध्ये.
कठीण जातं
पण आधीच जर आला तर मग मूल
तो आयुष्यभर आपल्याला पुरून जातो बरोबर.
आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आपण बघतो.
मॅडम, खूप चांगली माहिती तुम्ही करून दिलीत. पंचकोशाधारित शिक्षण म्हणजे नेमकी संकल्पना काय आहे याविषयी, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य.